संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या सौहार्द या वार्षिक स्नेहसंमेलनाचं औचित्य साधत संगीतकार Ajay Atul यांचा सत्कार करण्यात आला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते नुकताच Sangli मध्ये या दोघांचा सत्कार झाला. या प्रसंगी Ajay Atul यांनी बालपणापासूनचा आपला जीवनपट एका मुलाखतीच्या माध्यमातून उलगडला. शिवाय प्रेक्षकांनी Ajay यांना गाण्याची फरमाईश केल्यावर त्यांच्या फरमाईशीचा म्हणजेच सगळ्या समोर बसलेल्या सन्मानजनक जी लोकं होती त्यांच्या फरमाईशीचा मान राखला गेला आणि Ajay यांनी एक छान गाणं गायलं.
केवढे ते लाईट ऐका की जरा कानाने. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली, तुझे नाम मोठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची माऊली.